आता रस्ता पाह तुम्ही पाहत आलेलेच आहेत, तर रस्ता हा अतिशय खड्डे खुड्डे पडलेले आहेत आणि इथे झाल्यावरच्या पुढं तर कंबाड मोडण्याचं होते अशी एस टी हल्ली तर. आणि त्याच्यानंतर मग या गावातल्या बऱ्याचशा अडचणी आहेत. इथं आपण मा मागच्या वेळेला दसकरा होत्या गांजाळे साहेब, तुम्ही आले होते, तर वेटिंग शेड शेडची अत्यंत गरज आहे आणि स्मशानभूमी झालेली आहे, तिथे जर वेटिंग शेड झालं तर जसं पूर्व भागामध्ये आहे त्याच पद्धतीने आमच्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा जर तुम्ही लक्ष टाकलं तर अतिशय चांगल्या पद्धतीने हे ते सुद्धा काम या ठिकाणी होईल आणि तुम्ही करावं अशी मी सगळ्यांच्या वतीने तुम्हाला विनंती करतोय.
लिहून घ्या.
त्यानंतर इथं सकाळी सातची बस, त्याच्यानंतर साडेआठची बस, त्याच्यानंतर साडेदहा अकराची बस, त्याच्यानंतर साडे अकराची बस, अशा चार बस तिकडून येतात, इकडून त्या भरून जातात आणि इकडून भरून गेलं तर तिकडून यायला फक्त एकच बस आहे.
आणि बाराची
मग विद्यार्थी आणि प्रवासी हे त्या एका ब बसमध्ये चार बसची लोक बसू शकत नाहीत, विद्यार्थी बसू.
साडेतीन
आजला सुद्धा पंचवीस ते तीस लोक विद्यार्थी धरून खाली जुन्नरच्या एस टी स्टँडमध्ये होते. आपल्याला सुद्धा वीस पंचवीस जण होते, तात्या होते का नाही, पंचवीस तीस तिथं पण होते.
हा पंचवीस होती. हा पंचवीस आपटाळे
तर अशी हेळसांड झा झालेली आहे. आम्ही ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत ठराव घेऊन आम्ही गेलो होतो एकदा दोनदा, आम्ही त्यांना दिले निवेदन दिले, ते ते म्हणले दापोडीला बस गेलेले आहेत, तिकडून आल्या का तुम्हाला देतो. त्याच्यानंतर म्हणले मग आता वळसे पाटलांना तीन बस द्यायच्या आहेत, त्याच्यातल्या दोन तो एक तुम्हाला देतो, दोन तो आम वळसे पाटलांना देतो. तर अशा पद्धतीने आम्हाला उडवडीचे उत्तर चाललेले आहे. तर मग दोन तीन दिवसापूर्वी आम्ही तुमच्या नावाचे एक पत्र तयार केलेले आहे, तर ते पत्र तात्या दे.
तर सगळेच ग्रामस्थ या.
आता तुम्हीच या संतोष दा, संतोष दा, या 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 ना संतोष दा, विलास दादा या पुढे.
त्यांची लोक
हो दादा या ना, या.
या इकडे.
हो थांबा,
उभे राहा,
त्याला काय होत, काय नाही होत, काय होत.
उभे राहा फक्त हात नाही लगा.
घ्या घ्या घ्या.
तर त्यांनी त्यांचे प्रश्न समस्या मांडलेले आहेत, प्रश्न मार्गी कसे लागतील?
हां, निश्चितपणाने त्यांनी जो समस्या मांडल्या आहेत, आता आपण बघितलं मुली कशा बोलत होत्या, त्या शालेय विद्यार्थ्यांच्या भावना मी ऐकल्या की सकाळी दोन तास आम्ही साडेसहालाच येऊन बसतो, कधी वेळेवर बस येत नाही, मग आम्ही डबा कसा डबा बनवून आणावा लागतो, तर आम्हाला फार त्रास होतोय, पाऊस ऊन वारा, आणि संध्याकाळी सुद्धा दोन दोन तास बसावं लागतं, एस टी वेळेवर येत नाही आणि ती न येण्यामुळे त्या ठिकाणी वातट मुलं ज्या पद्धतीने आम्हाला त्रास देतात किंवा तिथे मच्छर चावून तिने पाय दाखवले की एवढी वाईट परिस्थिती आहे की डेंग्यू सारखं डेंग्यू होईल अशी परिस्थिती माझी झाली, दोन्ही पाय असे खराब झाले. म्हणजे ह्या भावना त्या विद्यार्थिनीच्या ऐकल्यानंतर मी स्वतः फोन लावला आरगडेला, नारायणगाव डेपो मॅनेजरला, त्याला म्हटलं बाबा हे असं काय चाललंय? ते मी मुलींना म्हटलं तुम्ही कंप्लेंट नाही कधी कधी डेपोमध्ये केली? ते म्हटले आम्ही डेपोला सांगितलं पण ते काहीच त्यांना फरक पडत नाही, ते चालू आहे तसं चालू राहतं. म्हणून मी आरगडे म्हणतो अहो आम्हाला आताही कोणी सांगितलं नाही आत्तापर्यंत. म्हटलं आता मी सांगते ना, उद्या म्हटलं जर हे अठ्ठेचाळीस तासात ह्या गाड्या व्यवस्थित चालल्या नाही त्यांच्या मागणीनुसार. आता काय झालंय, मला फक्त वेळा पाहिजे, त्या वेळा तुमच्या जुळल्या पाहिजेत, कारण येणारी आणि जाणारी विद्यार्थ्यांच्या बसेस दोन व्यवस्थित गेल्या पाहिजे आणि तुमच्या नागरिकांच्या पण बसेस वेळेवर गेल्या पाहिजेत. अशा पद्धतीचा मेळ घालून मला उद्या पत्र त्यांना देता यावं आणि ताबडतोब तुम्हाला त्या बसेस त्या वेळेप्रमाणे मिळाव्या. जर येताना चार येतात आणि जाताना एकच जात असेल तर चुकीचं आहे. आणि असेल माणसं तर त्यांनी कारणं सांगू नये. वळसे पाटलांना तुम्ही तीन नाही दहा द्या बस, पण इथे असणाऱ्या जनतेला सुद्धा अधिकार आहे, ते देखील तिकीट काढतात, प्रवास करतायत, तर त्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. म्हणून उद्या मी याची पत्र तयार करून उद्या मी मंत्रालयातच आहे, मी त्या खात्याचं म्हणते आणि ह्यांच्याकडेच आहे, एकनाथ शिंदे साहेबांकडेच खातं आहे, त्यामुळे तिथे पण पत्र मी देणार आहे. याचं कारण असं, फक्त तुमचा मला वेळा द्या. वेळा याच्यात लिहिल्या असतील
हा दोनची आणि पाचची
दोनची आणि पाचची चालू करायची
केली ना, पण ते विद्यार्थी
हो.
मुलींची पण पाच, मुलींची पाचची सांग.
ठरवून केली का?
हा हा
हो, विद्यार्थ्याचा मेळ बसतो तो.
बसतोय ना, कारण ते जुन्नर मधून नाही नाही जुन्नर मधून येणाऱ्या मुली आहेत, बरोबर आहे.
पहिले गाडी चालू झाली ना, पहिले आपल्याकडे होते ना चालू.
पाच वाजता जर त्यांना बस हवी असेल, पाच किंवा साडेपाच, त्या पद्धतीने सांगा, म्हणजे काय होईल, त्यांचा त्यांच्या पण समस्या ऐकून घेतलेल्या आहेत, त्या दोन्हीचा मेळ घालून मी पत्र तयार करते.
हो, कॉलेज साडेचारला सुटतंय, तर साडेचारला कॉलेज सुटल्यानंतर पाचची बसनी ती इथे सगळी निरगुडपासून इकडच्या आंबोलीपर्यंत विद्यार्थी त्या बसमध्ये
साडेपाच.
येऊ शकतात
येऊ शकतात.
ओके.
आपटाळ्यावरून येणाऱ्या मुली आहेत ना, आता जवळ पंचवीस मुली ताईंना भेटल्या तिथं.
आणि बा बाराची सुट्टी ती बाबा दोनच्या गाडी नेऊ शकतात.
हा, पण मुलींचं म्हणणं आहे की आम्ही शिकावं की न शिकावं, असं जेव्हा मुलगी बोलते तर माझ्यासारख्या ताईला नक्की वाईट वाटतंय.
आपटाळ्यावरून तर पाय पाय येतात मुली, जुन्नरच्या मुली.
परंतु त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं, तर मी आरगडेला म्हटलं तुमची जबाबदारी नाही का तुमच्या डेपो मॅनेजर, मग कुठलाही डेपो असो, मग आळाफाटा असेल, तिकडे ओतूर असेल, इकडे असेल, गेलास तिथल्या डेपोने तिथल्या असणाऱ्या अधिकाऱ्याने आलेल्या सूचना पाठवल्या पाहिजे, आलेली मागणी पाठवली पाहिजे. तुमच्या तुमच्यातच ताळमेळ नाही म्हटलं, मला हे अठ्ठेचाळीस तासात बदल पाहिजे, तर मला तुम्ही वेळा घालून दिल्या आहेत. अजून एकदा उद्या सकाळपर्यंत मला जर वेळांमध्ये काही बदल असेल तर त्या ठिकाणी मी वेळ घालायचे ठेवून पत्र तयार करते आणि पत्र डायरेक्ट मुख्यमंत्र्यांना देते, कारण त्यांच्याकडे खातं असल्यामुळे त्यांचा रिमार्क्स आणि तिकडून रेटा आला ना काही सगळे सरळ होतील. हा रस्त्याची परिस्थिती पाहिली आणि मला स्वतःला असं वाटलं की माझी मुलगी जावई वगैरे ते आले होते दोघे इकडे, सगळी गाडी चालली होती घाटाकडे. ते पहिल्यांदा ते हे लोक ह्या परिसरात आले आणि त्यांनी रस्ते का ते म्हणाली, मम्मी काय परिस्थिती आहे रस्त्यांची, काय त्या लोकांचे हाल होत असेल, मोटरसायकलवाल्याचे तर मनकेच जातील. आणि तिने ते पाहिलं, म्हणून मी जा तो रस्ता आज पाहण्यासाठी आले की नेमकं एवढं ओरडते सांगते पोटटिकीने. त्यावेळी ज्योतिताईंनी पण मला सांगितलं, माझी छोटी पण आली होती आणि सुनबाई पण आली होती, त्यांनी सांगितलं की खूप वाईट परिस्थिती आणि गाड्या इतक्या भरधाव धावतात कारण पर्यटक वाढलेत, त्यामुळे आजूबाजूला चाललेल्या विद्यार्थ्यांवर पाणी सुद्धा उडतं, खड्डे इतके झालेत.
पर्यटक वाढले.
या, या ठिकाणी त्याच्याबाबत सुद्धा मी आता जाताना बारभाई साहेबांशी बोलणार, जे आता आपले कार्यकारी अभियंता आहेत उत्तर बांधकामचे, त्यांच्याशी बोलणार आहे आणि त्यांना सांगणार आहे की उद्या जरा येऊन परिस्थिती पहा, किमान खंडे खड्डे तर बुजवा. लोकांना जर मोटरसायकल चालला तो माणूस किती ॲक्सिडेंट होतात, पर्यटनाचा एवढा वाढता राबता आहे. तर नक्की तुम्ही मला या ठिकाणी बोलवलं, मी आली, परंतु तुम्ही सगळे जमून मनापासून तुमच्या समस्या सांगताय. तुम्ही शेडबद्दल पण सांगितलं, तर स्मशानभूमीच्या शेडसाठी यादी तयार झाली आहे, पण तुमचं नाव त्याच्यामध्ये टाकतो आणि कसं तुम्हाला ते प्राप्त होईल त्याच्यासाठी माझा प्रयत्न बुधवारी गुरुवारी आपल्याला जायचंच आहे. हो, मी गुरुवारचीच वेळ करून घेते, कारण उद्या मी मंत्रालय आहे, तर परवा कदाचित इथेच थांबून व्यवस्थित सगळं तयार करून त्यांना कळवते धुमाळ साहेबांना. आणि आता जो जी आर आलाय, मी ते बघा आता सगळीकडे फिरतोय, बरोबर, पुनर्वसनाचे प्रश्न सोडवण्यासाठी नवीन जी आर आलाय की त्या दुरुस्त्या जे शिक्के पडले ते काढणं, याच्यासाठी कॅम्प लावतोय आपण. आता न आजच तहसीलदार बदलले, सबनीस गेले आणि त्यांच्या जागी शेळके आले, तर त्या ठिकाणी त्यांच्याशी बोलून येत्या दोन चार दिवसात, कारण आता माणूस नवीन आलाय त्याला थोडा वेळ दिला पाहिजे, नाहीतर आपण उद्या परवाच लावणार होतो शिबिर, तर ते शिबिर लावलं तर बऱ्यापैकी लोकांच्या समस्या सुटतील. वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष झाली धरणाची, मग सगळ्या धरणांच्या प्रश्नाबाबत चार ठिकाणी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आपल्याला का कॅम्प घ्यायचे. कोणी तुमचा नातेवाईक असेल त्याला कळवा का हा जी आर आलाय, ताईनी याच्याबाबत तहसीलदार, कलेक्टर सुहास दिवसे यांना सुद्धा आपण पत्रव्यवहार करून त्यांनी सुद्धा प्रांतांना सांगितलंय की हे कॅम्प लावून यांच्या समस्या सोडवाव्यात म्हणून. तर जुन्नरखेड, आंबेगाव या ठिकाणी धरणं आहेत, पण सगळ्यात जास्त धरणं आपल्याकडे आहेत, त्यामुळे त्याची सुद्धा तुम्ही सगळ्या नातेवाईकांना कळवा की तुमच्या ज्या काही समस्या असतील तर त्या वन टाइम सुटू शकतात. आणि तुमच्या आत्तापर्यंत पंचवीस वर्ष फेऱ्या घालण्यामध्येच एवढे पैसे गेले, जसा तुमचा प्रश्न खूप आता एवढी वर्ष गेली ना, तर आर्थिक, शारीरिक, मानसिक एवढा छळ झाला, त्रास झाला, पण आता कुठेतरी दिलासा मिळेल अशा पद्धतीने आपण करूया. ओके, तुमच्या तीन गोष्टी, रस्त्याचे खड्डे भरणे आत्ता तातडीने, त्याचबरोबर एस टीच्या वेळा नीट करणं आणि स्मशानभूमीच्या शेडसाठी.
वाणी साहेब तिथं जायचं, रस्त्यावर जायचं खड्ड्यात.
हां, आता.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.